तर म्हणजे आजचा ब्लॉग आहे खास गडद्यांसाठी. आज तर ग गडदे लावायला जाणार आहोत आम्ही. बरेच दिवसात व्हिडिओ पडली नसेल तुम्हाला, तर आज गडदे लावायला जाणार आहोत. तर आपल्या आता दर्शन बघा, दर्शन गाडी घेऊन येते आणि आम्ही आता गडदे लावायला जाणार आहोत. तर आता आम्ही जात आहोत नदीकडे, तुम्ही पाहू शकता. दर्शननी गाडी चालवतोय. आता नदीकडे जाणार आहोत आम्ही गडदे लावायला. हे खाली गडदे आहेत बघा. आणि पाच मिनिटाचा अंतर आहे आपल्याला जायला, पाच मिनिटाचं अंतर फक्त. तर गडदे लावायला जाऊ आपण. हा इकडे आपल्याला रस्ता आहे, इथून इथून आपल्याला जवळ पडणार आहे. बघा स उतार आहे आणि आपल्याला इकडच्या या साईडला जायचं आहे, ही साईड या साईडला जायचं आपल्याला. आणि हा आमचा रानातला व्ह्यू बघा कसा आहे तो, आमचा रान केवढा मोठा. तर दर्शन इथं पार्किंगला, तर ही आमची पार्किंग झोन आहे, बघू शकता. तर आम्ही टोटल तीन गडदे आणलेले आहे बघा, एकदम टॉपचे गडदे आहेत आमच्याकडे. आणि सेफ्टीसाठी कवर बघा, mobile cover,
Hashtag.
hashtag mobile cover. चला आता गडदे लावायला जाऊया. एक एक उचलायचे गडदे, गडदे आहेत. आणि रोड आता तुम्हाला दाखवतो पुढं कुठं आहे जायचं ते.
चला दाखवा, जाऊया आता.
ही आमची पायवाट आहे बघा, भयानक रस्ता एकदम.
ट्रॅकर.
आणि आमची ती पार्किंगला गाडी बघा तिकडे एकदम लांब लांब आहे. आता इथून पुढे आता गडदे लावा जाणार आहोत. हे छोटासा परा आहे, तिकडे खेकडी भरपूर भेटतात, तिथे आपण गडदे लावा जाणार आहोत.
तर मित्रांनो बघू शकता आता माझा मित्र तुमचा ब्लॉकर कसं जातोय बघा. जंगल आहे सगळ्या बाजूला बघा.
हा बघा आपल्या आपल्याला त्या साईडला गडदे लावायचे. हा एक हा तिकडे लावायचा आहे आणि एक वरती लावायचा आहे. चला तर लावूया आपण.
चला आता जाऊया. भयानक अशी वाट आहे, त्यामधनं जायचं आहे आणि परत उद्या सकाळी सहा वाजता यायचं आहे. मित्रांनो आता पडलो असतो आम्ही बघा, बघू शकता हे बघा कसे अरे बघा आपला ब्लॉकर बघा कसा. मित्रांनो आता आम्ही गडद लावत आहे. आमचा माझा मित्र बघा तुम्हाला आता सांगेल कसं लावायचं ते.
तर हा गडदा आहे ना ते या स्पॉटला लावतोय, कारण की इकडे पुढे जर जे दगडी असतात ना तर त्यांच्या खाली जर किरवी असतील ना तर त्या वासन म्हणजे आतमध्ये आतडे टाकलेत, त्या आतड्यांच्या वासान की मग ती किरवी आहे ह्याच्या तोंडा सा तोंडा साईडने आतमध्ये जातात. म्हणजे आतमध्ये गेलं की मग ते बाहेर पडताना त्यांना मुश्किल होते. हा एकच गडदा उरला आहे, तर आपण दुसऱ्या साईडला जाऊन लावणार आहोत. तर एक मस्त स्पॉट आहे, तिकडे जाऊन लावायचे. चला लावू.
तर आता ह्या आपला परा आहे, या पऱ्याने वरती जाऊन मग आपल्याला लावायचं आहे हा गडदा.
मित्रांनो रस्ता बघा कसा आहे, या रस्त्याने आम्हाला वरती जायचं आहे.
याला बोलतात स्ट्रगल. गडदे लावायचं स्ट्रगल म्हणतात ना, ते याला बोलतात. गडदे लावायचं असेल ना तर आमच्याकडे या गडदे लावायला kokankar म्हणतो आम्ही.
मित्रांनो बघू शकता हा बघा कसा मस्त एक सुंदर असा स्पॉट आहे, मस्त एक असं धरण आहे बघा, बारकासा धबधबा बघू शकता. आता थोड्या वेळात आम्ही गडदा लावणार आहोत, तुम्हाला तो दाखवतो, तर भेटूया चला. मित्रांनो माझा मित्र बघा कसा गडदा लावत आहे, अस्सल kokankar, नाद करा फक्त कोकणाचा. बघू शकता बघा अशा प्रकारे गडदा लावतात.
तुम्ही जर गडदे लावले असाल तर नक्की कमेंट करून सांगा. तर तुमच्या गावाचं नाव आणि गडदे कुठे लावले ते पण सांगा.
चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.
तर आता सगळे गडदे लावून झालेत. आता मग आत्ता मग आता घरी जाणार आम्ही आणि उद्या सकाळी येणार सहा वाजता गडदे लावायला की किती किरवी भेटले तर तुम्हाला याच्यानंतर दाखवतो की किती किरवी भेटले ती. तर आता जस्ट आम्ही गडदे करून आले, तर मोबाईल नाही नेला कारण पाऊस भरपूर होता आणि चार्जिंग पण कमी होती, म्हणून आता मोबाईल नाही नेला, पाऊस म्हणून होता. अं, आपल्याला टोटल नऊ किरवी भेटलेत, तुम्हाला दाखवतो नऊ किरवी किती भेटलेत ती. आणि जून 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 किरवी आहेत एकदम. ते बघा ह्याच्यात सात, ह्याच्यात सहा आहेत आणि ह्याच्यात तीन आहेत. आम्ही वेगवेगळे केलेत का कारण की ते एकाच ठिकाणी ठेवले ना तर त्याचे आंगडे मोडून टाकतात. हा मोठा किरवा आहे ना ते त्याचे आंगडे मोडून टाकतात, म्हणून आम्ही एकत्र नाही केलेत. तुम्ही बघू शकता मोठे मोठे किरवे आहेत एकदम बघा. आणि इथं गडदे ठेवले धुवून, कारण त्याचा वास नको यायला. कुत्री बित्री पळवतात आमच्या इथली, कुत्रीला डांबीस आहे आमच्या इथली. आपण आता पुढच्या ब्लॉगमध्ये भेटणार आहोत, कारण ही जर अशा अशा व्हिडिओ पाहिजे असतील तर तुम्ही मी तुमचा कोकणी मित्र लाईक शेअर अँड सबस्क्राईब करा. तोपर्यंत टाटा.